पक्षाच्या वतीने पवार साहेबांनी मोठी बदल या ठिकाणी शहरामध्ये घडवून आणलेली आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की माझे मित्र सुधीरजी खरटमल यांची शहर अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी निवड केली. सुधीरजी मला वाटतं एकमेव असे नशीबवान आहेत की काँग्रेसचे सुद्धा ते अध्यक्ष होते आणि आता राष्ट्रवादीचे सुद्धा अध्यक्ष झालेले आहेत. त्यांच्या कामाची पद्धत आपल्याला सगळ्याला माहिती आहे की लोकांना जोडण्याचं काम आजपर्यंत सुधीरजींनी अनेक आपल्याला वेळा पाहायला मिळालेला आहे. निश्चित राष्ट्रवादी पक्ष त्यांच्या नेतृत्वाखाली अजून मोठ्या प्रमाणामध्ये वाढेल अशी मला निश्चित खात्री आहे. त्याचबरोबर बेरिया साहेबांना सुद्धा या ठिकाणी प्रदेशवर उपाध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी घेण्यात आलेलं आहे. नलिनी चंदेलाला महिला उपा प्रदेशवर उपाध्यक्ष म्हणून घेण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर भारत जाधव यांना सुद्धा शहरात शहर अध्यक्षपदाचं प्रमोशन देऊन त्यांनाही प्रदेशचं उपाध्यक्षपद देण्यात आलेलं आहे. आज ज्या सगळ्या निवडी झाल्या, नाना काळे असतील, तौफिकभाई शेख असतील, या दोघांना कार्याध्यक्ष केलंय. सर्वधर्म समभाव ही जे राष्ट्रवादीचं मेन वाक्य आहे त्याप्रमाणे सर्व समाजाला न्याय देण्याचं काम आज राष्ट्रवादी पक्षाने केलेलं आहे. सर्व मतदारसंघाला प्रतिनिधित्व देण्यात आलेलं आहे. मध्यला असेल, उत्तरला असेल, दक्षिणला असेल, सगळ्या भागातले पदाधिकारी आणि सर्व समाजाचे समाजविषयक पदाधिकारी निवड करण्याचं काम जयंत पाटील आणि आदरणीय शरद पवार साहेबांनी केलं आहे. मी त्यांच्या मनापासून आभार मानतो आणि निश्चित राष्ट्रवादी पार्टी सोलापूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेली आपल्याला भविष्य काळामध्ये.